आपण आपल्या पास्टच्या एक्सपिरियन्सवरून काही असे Beliefs बनवलेले असतात ज्याच्यामुळे आपल्या लाईफमध्ये जेव्हा पण आपल्याला काही गोष्ट अट्रॅक्ट करायची असते ती आपल्याला मिळत नाही. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण आपले बिलीफ सिस्टम जर चेंज केली तर आपण काय काय आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करू. पण त्याआधी मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आपल्या पास्ट एक्सपिरियन्सवरून आपल्या स्वतःबद्दल अशी काही मतं बनवलेली असतात किंवा असे Beliefs बनवलेले असतात की आपण ते आपल्या पूर्ण आयुष्यभर आपल्याबरोबर कॅरी करून चाललेलो असतो. तर आता हे Beliefs काय असतात हे मी तुम्हाला सांगते. समजा एखाद्या सकाळी तुम्ही उठलात आणि तुम्हाला खूप आज आनंद आहे, तुमचा वाढदिवस आहे, तर तुमचा विषय म्हणजे तुमचे विचार कसे असतात तेव्हा तुम्ही खूप आनंदी फील करत असतात, चांगले विचार असतात, पॉझिटिव्ह विचार असतात, त्यामुळे तुम्ही चांगले तसे फिलिंग्ससुद्धा क्रिएट करतात. तर जेव्हा तुम्ही चांगले विचार म्हणजे पॉझिटिव्ह विचार आणि Positive feelings जेव्हा एकत्र आणता तेव्हा तुमचा जो दिवसभरचा ॲटिट्यूड असतो तो कसा असतो, आनंदी असतो. तुम्ही दिवसभर तसंच फील करता. आणि हे जे Beliefs आहेत म्हणजे जर ह्या फिलिंग्स तुम्ही पूर्ण म्हणजे आठवड्याभर तुम्ही तुमच्याबरोबर रोज तशा फील केल्या, रोज तुम्ही पॉझिटिव्ह विचार केले, रोज तुम्ही Positive feelings क्रिएट केल्या, तर तुमचा आठवडा पण पूर्ण तसाच जातो. बघा आपला वाढदिवसाचा आठवडा कसा जातो. वाढदिवसापासून जो दिवस तुमचा स्टार्ट होतो त्याच्या एक आठवड्यापासूनच तुम्ही विचार करत असता की तुमचा वाढदिवस येतो, तुम्ही काय काय करणार आहात. तर वाढदिवसानंतरचा सुद्धा तुम्ही आठवडा तसाच घालवतात, बरोबर? तर हे कसं असतं की जेवढ्या तुम्ही तुमचे जे Beliefs आहे, ज्या तुमच्या फिलिंग्स आणि तुमचे जे विचार आहेत, जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह ठेवणार ना तसाच तुमचा ॲटिट्यूड बनतो, तसेच तुमचे Beliefs बनतात आणि तसेच तुमचे दिवस जातात. आता हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडसुद्धा असू शकतो आणि निगेटिव्ह ॲटिट्यूडसुद्धा असू शकतो. जर तुम्ही रोज सकाळी उठलात आणि चांगले विचार केलात, चांगले फिलिंग्स क्रिएट केलात, तर मग तुमचा पूर्ण दिवस ॲटिट्यूड हा तसाच राहतो आणि तुमचा पूर्ण दिवस तसाच जातो. तर तसंच एखाद्या सकाळी तुम्ही उठलात आणि तुमचं कोणावर भांडण झालं तर तुम्ही पूर्ण वेळ तसाच विचार करत असतात, त्यामुळे तुमचे विचार तसे असतात, त्यामुळे तुमच्या फिलिंग्स पण तसेच रागाच्या तयार होतात आणि तसा तुमचा पूर्ण दिवस ॲटिट्यूड पण तसाच राहतो. आणि मग हे कधी कधी अशी भांडणं असतात की जी पूर्ण आठवड्याभर आपल्या विचार म्हणजे त्याच गोष्टींचा चालू असतो आणि आपला आठवडा हा तसाच जातो. त्यामुळे Beliefs चेंज करणं हे फार गरजेचे असतात. आता Beliefs हे काय असतात? Beliefs हे आपण स्वतःबद्दल काही मतं तयार करून घेतलेली असतात, जसं की मी मॅथ्समध्ये एवढी चांगली नाही आहे, मी क्रिएटिव्ह नाही आहे, किंवा मी स्ट्रॉंग नाही आहे, किंवा I am not lucky, life is serious. त्यानंतर मी समजा तुम्हाला हवं असेल की तुम्हाला महिन्याला 50,000 रुपये कमवायचे असतील, पण तुमचं मत आहे की मी 50,000 रुपये कमवू नाही शकत, तर ते असू शकतं.
किंवा मी हेल्दी नाही आहे, किंवा मी स्मार्ट नाही आहे, किंवा मला हवा तसा साथीदार मिळत नाही आहे. तर हे तुम्ही तुमच्याबद्दल स्ट्रॉंग Beliefs बनवलेले असतात. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे Beliefs चेंज होऊ शकतात का? तर हे Beliefs चेंज होऊ शकतात. कसं? तर तुम्हाला तुमच्या विचारामध्ये आणि तुमच्या फिलिंग्समध्ये चेंजेस करायचे आहेत, तेव्हा तुमचे जे तुमच्याबद्दलचे जे ओल्ड Beliefs जे आहेत हे चेंज होतात. आता त्यासाठी काय करायचं, मी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक एक्सरसाइज सांगेन. एक वही घ्या, पेन घ्या आणि एका पानाचे दोन भाग करा. म्हणजेच मध्ये एक स्केल घ्या आणि त्याच्याने एक लाईन मारा आणि एका पार्टमध्ये तुम्ही लिहा I can't, दुसऱ्या पार्टमध्ये लिहा I can. आता आय कांटमध्ये तुम्ही विचार करा की तुमचे तुमच्याबद्दलचे काय ओल्ड Beliefs आहेत जे तुम्हाला बदलायचे आहेत. तुम्हाला तुमच्याबद्दल काय वाटतं? मग ते असू शकतं की तुम्ही फील करतायत की तुम्ही छान नाही दिसत, तर मग तुम्ही काय करणार, आय कांटमध्ये ते लिहिणार की तुम्ही छान नाही दिसत म्हणजे मी छान नाही दिसत. तर I can या पार्टमध्ये तुम्ही लिहिणार आहात मी छान दिसते. दुसरं Beliefs असू शकतं, जसं मी सांगितलं की मी स्मार्ट नाही आहे, ते तुम्ही आय कांटमध्ये लिहायचं आणि आय कॅनमध्ये लिहायचं मी स्मार्ट आहे. आता तुम्हाला जसं मी बोलली, जर 50,000 कमवायचे आहेत पण तुम्हाला वाटतं मी तेवढे कमवू नाही शकत, तर तुम्ही काय करायचं, ते आय कांटमध्ये लिहायचं आणि आय कॅनमध्ये लिहायचं I earn 50,000. जसं I can't earn 50,000 तसं I can earn 50,000. तर हे झाले तुमचे Beliefs. आणि असे तुमचे बरेच Beliefs असतील स्वतःबद्दलचे जे तुम्ही आय कांटबद्दल लिहायचे आणि त्याच्या अपोजिट I कॅनमध्ये तुम्ही ते करू शकतात असं लिहायचं आहे. आता हे रोज तुम्हाला ह्याची प्रॅक्टिस करायची आहे. कशी? तर रोज तुम्हाला तसेच विचार करायचे आहेत, तशाच फिलिंग्स क्रिएट करायच्या आहेत. आणि तुम्ही बघाल की जेव्हा तुम्ही तसे जे तुम्ही लिहिले आय कॅनमध्ये तसंच तुम्ही फील करताय, तसेच तुम्ही विचार करताय, तर तुमच्या ॲटिट्यूडमध्ये बदल दिसेल. तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुमच्या ॲटिट्यूडमध्ये बदल होत आहे. जेव्हा तुमच्या ॲटिट्यूडमध्ये बदल होईल तर तुम्ही बघाल की तुम्ही कम्प्लिटली एक न्यू बॉडी न्यू माइंड झालेला असाल. आता न्यू बॉडी आणि न्यू माइंड कसे होतात? जेव्हा तुमचे स्वतःबद्दलचे जे Beliefs आहेत हे बदलतात, तेव्हा तुम्ही नव्याने बघायला स्टार्ट करतात, तेव्हा तुमचे Beliefs चेंज होतात. आता हे कसं होतं? जसं की तुमच्याबद्दलची मतं तर तुम्हाला चेंज करायची आहेत, तसं मी तुम्हाला बोलली की तुम्हाला काय करावं लागणार आहे, तसे विचार आणि फिलिंग्स क्रिएट करावे लागणार आहेत. ह्या तुम्हाला कंटिन्यू प्रॅक्टिस करायचे आहेत, रोज तसेच विचार आणि फिलिंग्स क्रिएट करून. त्यानंतर तुम्ही जेव्हा बघाल की तुमचा ॲटिट्यूड चेंज होतोय, तेव्हा काय होतंय की तुमची जी इमोशनल एनर्जी आहे ना, ही तुमच्या पास्ट एक्सपिरियन्सपेक्षा म्हणजे तुमच्या पास्ट बिलीफ्सपेक्षा ती स्ट्रॉंग आहे. आणि जेव्हा तुमची इमोशनल एनर्जी ज्या स्ट्रॉंग असते, जसं एखाद्या बघा तुम्ही तुमच्या एखाद्या पास्टमध्ये जाऊन बघा, एक अशी घटना घडली आहे आणि जेव्हा तुम्ही म्हणजे अशा प्रकारचं तुम्ही डिसिजन घेतलाय की मी हे करून दाखवणारच आणि काहीसुद्धा होऊ दे, मला काही फरक पडत नाही कोण काय बोलतंय ते, त्यावेळेला जेव्हा तुम्ही इतकं म्हणजे ठामपणे ती गोष्ट बोलतात तर तुमच्या अंगावर शहारे येतात. जेव्हा ती शहारे येतात तेव्हा काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये तसे चेंजेस होतात, तुमच्या ब्रेनमध्ये तशी हार्डवायरिंग होते आणि तेव्हा जे चेंजेस होतात ना त्यामुळे तुमचे पॉझिटिव्ह Beliefs तुमच्याबद्दल तयार होतात. त्यावेळेला तुमची इमोशनल एनर्जी ही स्ट्रॉंग असते तुमच्या ओल्ड बिलीफ्सपेक्षा. त्यामुळे तुम्हाला जेव्हा ह्या गोष्टी म्हणजे जसं मी बोलली की तुम्हाला हे पॉझिटिव्ह Beliefs तयार करायचे आहेत, ते तेव्हा इंटेन्शन तुम्ही सेट करा की तुम्हाला हे करायचंच आहे. जसं मला जे मी हे करून दाखवणारच हे तुमचं इंटेन्शन असलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही ती इंटेन्शन देऊन गोष्ट बोलणार तेव्हा तुम्ही बघाल की तुमचा ॲटिट्यूड चेंज झालेला आहे. जसं मी बोलली अंगावर शहारे येतात अशा वेळेला, त्यामुळे तुमचं इंटेन्शन असणं हे नेहमी गरजेचं आहे कुठल्याही गोष्टीबद्दल. आणि जेव्हा तुम्ही इंटेन्शन द्याल तेव्हा तुमच्या जे ब्रेनमध्ये चेंजेस होतील त्यावरून तुमचे Beliefs पण तुमचे चेंज व्हायला लागतील. आणि अशाच प्रकारे Beliefs चेंज होतात जेव्हा तुम्ही ठरवतात की मी हे करून दाखवणारच आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार कराल, Positive feelings क्रिएट कराल तर तुमचे तुमचे स्ट्रॉंग होतील आणि तुम्ही एक न्यू माइंड न्यू बॉडी व्हाल आणि तुमचा जो इंटरनल एक्सपिरियन्स असेल हा न्यू बॉडी न्यू माइंड असेल. जो तुमचा ओल्ड एक्सपिरियन्स होता, जो पास्टमधला एक्सपिरियन्स होता त्याच्यापेक्षा तो मोठा असणार आहे. कसा? इमोशनली. त्यामुळे विचार करा की तुमचे जे कुठलेही ओल्ड Beliefs आहेत तुमच्याबद्दल ते कसे बदलायचे ते विचार करा, तुम्हाला ते कसे बदलायचे आहेत जे मी तुम्हाला सांगितलं ते, आणि त्याची प्रॅक्टिस करा. ही तुम्हाला मी एक्सरसाइज दिली आहे करायला, ते एक्सरसाइज करा आणि त्या आय कॅनमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या विचार करून फिलिंग्स क्रिएट करून रोज त्याची प्रॅक्टिस करा, ते फील करा. त्यामुळे तुमचा ॲटिट्यूड पूर्ण चेंज होईल आणि तुमचं न्यू बॉडी न्यू माइंड ही तयार होईल. आणि तुम्ही बघाल की जे तुम्ही विचार करतात की तुम्ही मला जे काही हवं ते कधीच मिळत नाही, पण त्याचं उलटं होईल, तुम्हाला जे काही हवं ते नक्कीच तुम्हाला मिळेल. आणि जेव्हा आपले Beliefs चेंज होतात ना तेव्हा आपलं माइंड इतकं स्ट्रॉंग होतं की जर तुम्ही ठरवलं की तुम्हाला ही गोष्ट हवी आहे ती तुम्ही मिळवूनच राहतात. त्यामुळे तुमचे Beliefs हे स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. तर जर तुम्हाला तुमचे Beliefs चेंज करायचे आहेत, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली एक्सरसाइज आहे ही नक्की फॉलो करून बघा. मला कळवा की तुम्हाला कसे रिझल्ट मिळतात, तुम्ही ती प्रॅक्टिस करतायत की नाही आणि तुम्हाला जे मी शिकवते ते तुम्हाला कळते की नाही, तुम्हाला अजून त्याच्याबद्दल माहिती हवी की नाही हे मला कळवा, त्याप्रमाणे मी पुढचे व्हिडिओ बनवीन. Thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.